ना मम्मी.
लगडूच थांब, तो त्रास देस बाबा.
का बरं लाईव्ह व्हिडिओ करायचं?
Hello friends, C R Kherud पैठणीमध्ये मी अश्विनी खेरुड तुमचे पुन्हा एकदा स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. पटापट लाईव्हला उपस्थिती वाढवायची आहे. खूप सुंदर आणि अप्रतिम असं कलेक्शन असणार आहे आजचं आपलं. सुंदर अशी लता गडवाल पैठणी आज मी तुमच्यासाठी घेऊन आली. कलर कॉम्बिनेशन एक नंबर असणार आहे. आपली ही लिंक तुमच्या व्हॉट्सअपला ठेवायची आहे. मी ही लिंक माझ्या व्हॉट्सअपला ठेवते, जेणेकरून स्वस्तात मस्त कलेक्शन मला पाहिजे रे फोन,
हँड ठेव, हँड ठेव, हँड नको ठेव.
जेणेकरून स्वस्तात मस्त कलेक्शनचा लाभ प्रत्येक बहिणीला आणि भावाला घेता येईल.
आम्ही हँड ठेव ना, हँड ठेव.
पटापट उपस्थिती वाढवा, लाईव्ह अजिबात मिस करू नका. सुंदर अशी कॉटन लता गडवाल पैठणी आज तुमच्यासाठी आणलेली आहे. त्यानंतर सुंदर अशा साड्या असणार आहे. पटापट लाईव्हला उपस्थिती वाढवा मैत्रिणींनो, लाईव्ह अजिबात मिस करू नका. इतक्या सुंदर, इतक्या स्वस्तात मस्त साड्या तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त सी आर खेरुड पैठणीमध्ये अत्यंत रिझनेबल अशा रेटमध्ये. आणि आल्या आल्या व्हिडिओला लाईक करायचे, चॅनलला सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला प्रेस करायचे. सुंदर बहिणींसाठी सुंदर असा कलर आणि सुंदर असं कॉम्बिनेशन, मस्त अशी कॉटन लता गडवाल पैठणी आज आपण तुमच्यासाठी आणलेली आहे. आल्या आल्या व्हिडिओला लाईक करायचे मैत्रिणींनो. सुंदर अशा साड्या असणार आहे, कॉटन लता गडवाल पैठणी, कॉटन मटेरियल असणार आहे आणि रिझनेबल असा रेट आहे. पटापट उपस्थिती वाढवाय बघा. माणसाला काही हे राहतं त्रास द्यायला, नुसतं येड्यासारखा त्रास देतो. पटापट उपस्थिती वाढवा. सुंदर अशा साड्या असणारे, कॉटन लता गडवाल पैठणी असणार आहे. पटापट उपस्थिती वाढवा. सॉरी मैत्रिणींनो, अन्वय मध्ये मध्ये त्रास देतो, त्यामुळे.
मी तिकडे काय तर
सुंदर अशा साड्या असणारे, सुंदर असा हा मरून विथ ब्लॅक कॉन्ट्रास्ट असं कॉम्बिनेशन असणार आहे. कातर आणते, कातर आण ना, ते बघ ती
मम्मी जाऊन ते हेले हेले.
जर
आता ते कसं ते बापरे.
पटापट उपस्थिती वाढवायची, लाईव्ह अजिबात मिस करायचा नाहीये. उपस्थिती पटापट वाढवायची आहे. मस्त असा हा रामा कलर असणार आहे. Rama with magenta, Rama with magenta cotton असं मटेरियल आहे. पटापट उपस्थिती वाढवा मैत्रिणींनो. सुंदर असा हा लाईट असा आकाशी कलर असणार आहे. त्याला देखील सुंदर असे पिंक कलरचे काठ आलेले. सुंदर सुंदर बहिणीसाठी सुंदर सुंदर अशा साड्या असणार आहे. आजचं मटेरियल असणार आहे कॉटन लता गडवाल पैठणी, कॉटन असं मटेरियल असणार आहे. रामा विथ मजिंठा. मस्त अशा साड्या. आल्या आल्या व्हिडिओला लाईक करायचंय मैत्रिणींनो, आल्या आल्या व्हिडिओला लाईक करायचंय. सुंदर असा अबोली कलर आहे. पटापट उपस्थिती वाढवा, चॅनलला लाईक करायचं आहे. सुंदर असा अबोली विथ रेड. संगीता ताई म्हणताय हॅलो ताई, हॅलो संगीता ताई. मरून कलर असणारे, पुढचा मरून कलर आहे. मरून विथ ब्ल्यू कॉन्ट्रास्ट असं कॉम्बिनेशन असणारे. पटापट लाईव्हला उपस्थिती वाढवायची आहे. सुंदर बहिणींसाठी सुंदर असा कलर आणि सुंदर असं कॉम्बिनेशन असणार आहे. छानसा असा हा धुपच्यामध्ये असा रामा कलर आहे, त्याला पिंकिशची अशी शेड आली, त्याला पिंक कलरचे असे काठ असणार आहे. केले लाईक मी एक नंबरला. संगीता ताई म्हणताय thank you Sangeeta ताई. बघा मस्त अशी साडी असणार आहे. सुंदर असा हा रामा विथ मजिंठा. पटापट उपस्थिती वाढवा, लाईव्ह अजिबात मिस करू नका. उपस्थिती वाढवायची आहे, पटापट उपस्थिती वाढवा. सुंदर बहिणींसाठी सुंदर असा कलर आणि सुंदर असं कॉम्बिनेशन असणार आहे. सुंदर असा हा कलर असणार आहे, आपण याला इंग्लिश कलर म्हणू. सुनंदाताई म्हणताय हाय ताई, लाईक केले आहे, thank you सुनंदाताई. सुंदर असा हा इंग्लिश कलर आहे, इंग्लिश विथ पिंक कॉन्ट्रास्ट असं कॉम्बिनेशन आहे. पटापट उपस्थिती वाढवायची आहे, पटापट लाईव्हला उपस्थिती वाढवा. रिच असा पल्लू आहे, सुंदर असा रिच पल्लू, रिच असा पल्लू आहे. शोल्डर अशी बुट्टी गेली आहे सुंदर अशी कुहिरीची. हे बघा पिंक कलर मध्ये पिंक कलर मध्ये शोल्डर अशी बुट्टी गेली. पटापट उपस्थिती वाढवायची, पटापट उपस्थिती वाढवा. हे बघा मस्त अशी साडी असणार आहे, इंग्लिश कलर असणार आहे हा सुंदर असा हा इंग्लिश कलर, त्याला पिंक कलरची अशी बॉर्डर असणार आहे. रिच असा पल्लू आहे, पल्लूला गोंडे आलेले आहे. सुंदर अप्रतिम अशी साडी असणार आहे मैत्रिणींनो आणि शोल्डर अशी बुट्टी आलेली सुंदर अशी पिंक कलर मध्ये. साडीची प्राइसिंग जाणार आहे फक्त आणि फक्त आठशे पन्नास, all India shipping free. Eight hundred fifty, eight hundred fifty, all India shipping free. पटापट स्क्रीनशॉट घ्या व आपल्या व्हॉट्सअपला टाका. दोन्ही नंबरला बुकिंग चालू आणि सुरू झाली. पटापट उपस्थिती वाढवायची. कॉटन असं मटेरियल असणार आहे, साडी अंगाला चापून चुपून बसणारे, फुगणारी वगैरे नाहीये. सुंदर साडी आहे छान अशी. आणि पटापट लाईव्हला जॉईन व्हायचंय, लाईव्ह अजिबात मिस करू नका. छान असं कलेक्शन असणार आहे मैत्रिणींनो, फक्त आणि फक्त आठशे पन्नास. एवढ्या सुंदर आणि एवढ्या स्वस्तात मस्त साड्या तुम्हाला मिळत आहे फक्त C R Kherud पैठणीमध्ये. पुढचा कलर असणार आहे मैत्रिणींनो सुंदर असा maroon colour, maroon with black contrast combination, golden जरी मध्ये असणार आहे. रिच असा पल्लू आहे.
अम्मा नाही ते
उपस्थिती वाढवायची मैत्रिणींनी, पटापट लाईव्हला उपस्थिती वाढवा. धरे लाईव्ह अजिबात मिस करू नका. पटापट उपस्थिती वाढवायची आहे. हे बघा मस्त अशी कॉटन गडवाल पैठणी असणार आहे, मरून कलर असणार आहे, maroon with black contrast combination, rich असा पल्लू, पल्लूला गोंडे आलेले आहे आणि सुंदर असं कॉन्ट्रास्ट ब्लॅक कलरचं साडीला गेलेलं आहे ब्लाउज पीस. साडीची प्राइसिंग जाणार आहे फक्त आणि फक्त आठशे पन्नास, eight hundred fifty, all India shipping free. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचंय व आपल्या व्हॉट्सअपला टाकायचंय. दोन्हीही नंबरला बुकिंग चालू आणि सुरू झालेली आहे. आणि सुंदर अशी शोल्डर बुट्टी गेलेली, गोल्डन जरीमध्ये शोल्डर बुट्टी असणार आहे. खूप सुंदर अशी साडी असणार आहे मैत्रिणींनो, तुम्हाला C R Kherud पैठणीमध्ये मिळते फक्त आठशे पन्नास, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटापट उपस्थिती वाढवायची, लाईव्ह अजिबात मिस करू नका. साडीला शायनिंग सुद्धा आलेली आहे बघा, खूप सुंदर अप्रतिम मस्त, फक्त आठशे पन्नास. पटापट उपस्थिती वाढवा. खूप सुंदर अशी कॉटन गडवाल पैठणी तुम्हाला C R Kherud पैठणीमध्ये मिळते फक्त आठशे पन्नास. पुढचा कलर असणार आहे रामा विथ मजिंठा, असा आकाशी शेड मध्ये जाणारा असा रामा कलर आहे, त्याला मजिंठा कलरचे असे काठ असणार आहे. रिच असा पल्लू आहे, पल्लूला गोंडे आलेले आहेत. पटापट उपस्थिती वाढवायची मैत्रिणींनी. आणि शोल्डर अशी बुट्टी गेलेली आहे बघा, शोल्डर अशी बुट्टी गेलेली आहे छान अशी मजिंठा कलर मध्ये.
रिच असा पल्लू आहे, बॉर्डर देखील गोल्डन जरीची, रिच पल्लू आणि सुंदर असं कॉन्ट्रास्ट साडीला गेलेलं आहे ब्लाउज पीस. फक्त आठशे पन्नास, eight hundred fifty, all India shipping free. पटापट स्क्रीनशॉट घ्या व आपल्या व्हॉट्सअपला टाका. इतक्या सुंदर, इतक्या स्वस्तात मस्त साड्या तुम्हाला C R Kherud पैठणीमध्ये मिळत आहे फक्त आठशे पन्नास, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर बहिणींसाठी सुंदर असा कलर आणि सुंदर असं कॉम्बिनेशन, छान मस्त. श्रुतिकाताई म्हणताय जय सद्गुरु, जय सद्गुरु श्रुतिकाताई. सुंदर असा हा रामा कलर आहे, रामा विथ पिंक. रिच असा पल्लू आहे, पल्लूला गोंडे असणार आहे. दारुगड पप्पा आले माझे. पल्लूला गोंडे आलेले आहे. रिच असा पल्लू आहे, सुंदर असा रामा कलर आहे, शोल्डर अशी बुट्टी आली पिंक कलर मध्ये. रिच असा पल्लू आहे आणि सुंदर असं साडीला गेले रनिंग असं ब्लाउज पीस. फक्त आठशे पन्नास. पटापट उपस्थिती वाढवायची, लाईव्ह अजिबात मिस करू नका. सुंदर बहिणींसाठी सुंदर असा कलर आणि सुंदर असं कॉम्बिनेशन, फक्त आणि फक्त आठशे पन्नास, ऑल इंडिया शिपिंग फ्री. छान कॉटन मटेरियल आहे आणि साडी ही अंगाला चापून चुपून बसणार आहे. मनीषाताई म्हणताय किंमत काय आहे? मनीषाताई साडीची किंमत जाणार आहे फक्त आठशे पन्नास, eight hundred fifty only, all India shipping free, eight hundred fifty. पुढचा कलर आहे सुंदर असा हा रामा विथ मजिंठा. म्हणजे शेड शेड मध्ये फरक आहे मैत्रिणींनो, रामा कलर जरी असते ना तरी शेड शेड मध्ये फरक असणार आहे, लक्षात घ्यायचंय. रामा विथ मजिंठा, रिच असा पल्लू आहे, पल्लूला गोंडे असणार आहे. खूप सुंदर साड्या असणार आहे. साडीला शायनिंग सुद्धा आलेली आहे बघा, मस्त गोल्डन जरी मध्ये असणारे, शोल्डर अशी बुट्टी आहे, रिच पल्लू आहे, सुंदर साड्या आहे. पटापट उपस्थिती वाढवायची. रिच पल्लू, पल्लूला गोंडे आणि सुंदर असं कॉन्ट्रास्ट साडीला गेले मजिंठा कलरचं ब्लाउज पीस. फक्त आणि फक्त आठशे पन्नास, eight hundred fifty, all India shipping free. पटापट स्क्रीनशॉट घ्या व आपल्या व्हॉट्सअपला टाका आणि पटापट उपस्थिती वाढवायची. लाईव्ह लाईव्हला पटापट उपस्थिती वाढवायची. सुंदर अशा साड्या असणार आहे. काय
ते लागल त्याला, ते लागल.
काय
हां.
काय रे बच्चा?
याची कपडे घाल ना.
पुढचा कलर असणार आहे अबोली विथ रेड.
द्या बहिणींना. हो, मी काय जाते. अबोली विथ रेड. पटापट उपस्थिती वाढवायची बहिणींनी, पटापट लाईव्हला उपस्थिती वाढवायची. खूप सुंदर अशा साड्या असणार आहे. कॉटन लता गडवाल पैठणी अत्यंत रिझनेबल अशा रेटमध्ये तुम्हाला मिळते. बाराशे ते अकराशेची कॉटन लता गडवाल तुम्हाला C R Kherud पैठणीमध्ये मिळते फक्त आठशे पन्नास, ऑल इंडिया शिपिंग फ्री.
पप्पा शेट काढून, पप्पा शेट काढून दे.
पटापट उपस्थिती वाढवायची, पटापट स्क्रीनशॉट घ्यायचंय व आपल्या व्हॉट्सअपला टाकायचंय. रिच पल्लू आणि कॉन्ट्रास्ट असं साडीला गेले रेड कलरचं असं ब्लाउज पीस.
अंडरपॅन्ट लावू दे.
सुंदर बहिणींसाठी सुंदर असा कॉम्बिनेशन. मोहिनी ताई म्हणताय ताई या साड्या एक हजार पन्नास रुपयाला असतात. मग मी तेच सांगते मैत्रिणींनो, अकराशे बाराशेच्या अशा साड्या असतात, एक हजार अशा एक हजार पन्नास अशा साड्या असतात. तुम्हाला मिळत आहे फक्त आठशे पन्नास ला, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. रिझनेबल रेट, फ्रेश स्टॉक. पटापट स्क्रीनशॉट घ्या. तुम्हाला जी पण घ्यायची तिचा पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे व आपल्या व्हॉट्सअपला टाकायचंय. पुढचा कलर असणार आहे मरून विथ ब्ल्यू. शोल्डर बुट्टी असणार आहे, गोल्डन जरी मध्ये असणार आहे. रिच असा पल्लू आहे, रिच असा पल्लू आहे. शोल्डर अशी बुट्टी गोल्डन जरी मध्ये आलेली, रिच पल्लू, पल्लूला गोंडे आणि सुंदर असं कॉन्ट्रास्ट साडीला गेले ब्ल्यू कलरचं ब्लाउज पीस. फक्त आणि फक्त आठशे पन्नास, ऑल इंडिया शिपिंग फ्री. आणि पटापट उपस्थिती वाढवायची. साडीला शायनिंग सुद्धा छान आलेली मस्त. पुढचा कलर असणार आहे सुंदर असा हा रामा विथ पिंक. गुच्छामध्ये असा कलर आहे हा रामा विथ पिंक. शोल्डर अशी बुट्टी आलेली आहे छान अशी फ्लॉवरची, विथ पल्लू आहे आणि सुंदर असं कॉन्ट्रास्ट साडीला गेलेले पिंक कलरचं ब्लाउज पीस. फक्त आणि फक्त आठशे पन्नास.
मम्मी काय मध्ये चटका टीव्ही.
कपाटात आहे पण तुला पाहिजे का?
हा नाही ते ना, नाही मम्मी
लाईव्ह झाला का मग देते. तू पण बाबाची घे तुझा. फक्त आठशे पन्नास, ऑल इंडिया शिपिंग फ्री.
द्या ना पप्पा. आधी दे ना ग मम्मी, काय विरळ कुठली ना.
पटापट स्क्रीनशॉट घ्या व आपल्या व्हॉट्सअपला टाका. दोन मिनिट धरा तर मी देऊन येते त्याला.
नाही आहे.
मम्मी काय कोणते कोणत्या कपाळमध्ये टीव्ही?
पुढचा कलर असणार आहे
मम्मी कोणत्या कपाळमध्ये टीव्ही? मम्मी
काय
मम्मी.
दे त्याला घालून. रामा विथ मजिंटा कॉन्ट्रास्ट असं कॉम्बिनेशन आहे मैत्रिणींनो. कॉटन लता गडवाल असणार आहे. खूप सुंदर अप्रतिम.
अरे दिसतोय.
पप्पाकडे दिली ना रे अन्वय, किती त्रास देतो रे.
मम्मी, मी त्रास नाही देत का?
रिच असा पल्लू आहे, पल्लूला गोंडे असणार आहे आणि शोल्डर अशी बुट्टी आहे. बघा, छान अशी शोल्डर बुट्टी आहे. कॉटन मध्ये असणारे मैत्रिणींनो, सुंदर अप्रतिम आणि सुंदर असं कॉन्ट्रास्ट साडीला गेलेलं आहे मजिंटा कलरचं ब्लाउज पीस, फक्त आठशे पन्नास, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटापट स्क्रीनशॉट घ्या व आपल्या व्हॉट्सअपला टाका. सुंदर
पप्पा ओ पप्पा ओ पप्पा ओ ओ पप्पा पप्पा
पुढचं कलेक्शन असणार आहे
मंजुलिका साडी,
ओ
हा
मंजुलिका
पप्पा ओ
मंजलिका अशी साडी असणार आहे मैत्रिणींनो.
मंजुलिका पॅटर्न असणार आहे.
याला याला जिको पेक लावू ना, हे दोन्ही कॉटन ठेवू ना.
मंजुलिका पॅटर्न असणार आहे, खूप सुंदर अप्रतिम असणार आहे. मस्त साड्या आहे मंजुलिका, नवीन पॅटर्न असणार आहे. ऑफिस वेअर अशा साड्या असणार आहे ह्या मंजुलिका ऑफिस वेअर
जिको पेक लावा, जिको पेक, जिको पेक लावा, जिको पेक लावा
सुंदर असा
साड्या.
ना.
कॉटन सिल्क मध्ये असणार आहे
ओ जिको पेक लावा.
सुंदर अशा कॉटन सिल्क मध्ये असणार आहे मंजुलिका अशा साड्या असणार आहे.
मंजुलिका पॅटर्न.
मंजुलिका पॅटर्न असणार आहे हा सुंदर अप्रतिम मंजुलिका पॅटर्न आहे. पटापट लाईव्हला उपस्थिती वाढवायची आहे. सुंदर असा हा अबोली विथ ग्रीन,
सुंदर असा मंजुलिकाचा पॅटर्न असणार बघा. सुंदर असा पोस्टर मध्ये असणार आहे, सेम साडी असणार आहे. सुंदर अशी पोस्टर पॅटर्न कॉटन सिल्क मध्ये असणार आहे.
सुंदर असा हा इंग्लिश कलर आहे. सुंदर अशी सुंदर असा हा इंग्लिश कलर, छान अशी बॉर्डर असणार आहे तिला. कॉटन सिल्क मध्ये आहे, पॅरेट विथ मजेंठा, सुंदर अप्रतिम सुंदर अशी साडी असणार आहे सुंदर बहिणींसाठी अत्यंत अल्प दरामध्ये. सुंदर असा हा येल्लो कलर आहे मैत्रिणींनो, येल्लो कलर असणार आहे. किती सुंदर आणि सुरेख असे कलर असणार आहे बघा. प्रत्येक बहिणीला खूपच सुंदर आणि अप्रतिम दिसणार आहे. सुंदर बहिणी अजून सुंदर दिसणार. आणि मऊ कपडा आहे मैत्रिणींनो, कॉटन सिल्क मटेरियल आणि मऊ कपडा आहे.
पाय धरा.
साडी अंगाला चापून बसेली.
हळू हळू पकडून ठेवा, असं पकडून ठेवा.
हे बघा, ग्रे विथ मजेंठा,
मम्मी ओय ए बी सी डी कोण
पाहिलं का आता?
जा आता लवकर. मम्मी लाव ना, लाव मम्मी.
सुंदर असा हा पिंक कलर असणार आहे. अबोली शेड मध्ये जाणारा असा हा पिंक कलर असणार आहे. त्याला सुंदर असे ब्ल्यू कलरचे काठ आलेले आहेत. सुंदर अप्रतिम अशी साडी आहे मैत्रिणींनो. पटापट उपस्थिती वाढवायची, पटापट लाईव्हला उपस्थिती वाढवायची आहे. अबोली कलर आहे हा, कॉटन सिल्क असं मटेरियल आहे. शायनिंग सुद्धा आलेली बघा साडीला, शायनिंग सुद्धा साडीला आलेली आहे. रिच असा पल्लू आहे, पल्लूला गोंडे आहे आणि कॉन्ट्रास्ट असा साडीला गेलेला आहे मैत्रिणींनो. ब्लाउज पीस, ब्लाउज पीस इकडून आहे, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, कॉन्ट्रास्ट असं ब्लाउज पीस गेलेलं आहे. हे बघा, ब्ल्यू कलर मध्ये असं ब्लाउज पीस गेलंय आणि पूर्ण साडीला ऑल ओव्हर अशी बुट्टी आलेली आहे छान अशी सिल्वर जरीमध्ये, सिल्वर जरीमध्ये असणारे बॉर्डर सुद्धा साडीला अप्रतिम आलेली बघा, खूप सुंदर असणार आहे. सुंदर बहिणींसाठी सुंदर असा कलर, फक्त आणि फक्त.
मी
अरे अन्वय,
नाही पाहिजे.
आठशे नव्वद.
फक्त आठशे नव्वद. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. सुंदर असा हा ब्ल्यू कलर आहे, त्याला पॅरेट कलरचे असे काठ आले. मस्त अशा साड्या असणार आहे, कॉटन सिल्क मध्ये असणार आहे मैत्रिणींनो. साडीला शाईन.
पहिला जो पॅटर्न दाखवला सेम हा कलर असणार आहे बघा. सुंदर साडी असणारी, सुंदर साडी, मंजोलिका पॅटर्न असणारी, मंजोलिका सुंदर साडी असणारी.
पटापट स्क्रीनशॉट घ्या व आपल्या व्हॉट्सअपला टाका. ब्ल्यू असा कलर असणार आहे, ब्ल्यू विथ पॅरेट
थोडंसं असं लव्हेंडर म्हणू आपण,
लव्हेंडर म्हणून असा खूप सुंदर असा कलर असणार आहे. पल्लूला गोंडे आलेले आहेत मैत्रिणींनो आणि सुंदर असं कॉन्ट्रास्ट देखील साडीला गेले ब्लाउज पीस.
असं लिनन सिल्क मध्ये जाणार आहे, लिनन कॉटन सिल्क.
मस्त साडी आहे बघा, सुंदर असं कॉन्ट्रास्ट साडीला गेले ब्लाउज पीस. पटापट स्क्रीनशॉट घ्या. ऑफिस वेअरच्या साड्या असणार आहे मैत्रिणींनो, तुम्ही खूप सुंदर अशा साड्या असणार आहे.
सुंदर साडी आहे, सुंदर बहिणींसाठी सुंदर साडी आहे.
पुढचा कलर असणार आहे सुंदर असा हा pink colour, pink with green.
ठीक आहे,
हा
ठीक आहे.
pink with green.
सुंदर साड्या आहे मैत्रिणींनो, पिंक विथ ग्रीन आहे बघा, मस्त सुंदर अशा साड्या असणारे. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचे व आपल्या व्हॉट्सअपला टाकायचे. उपस्थिती वाढवायची, पटापट उपस्थिती वाढवायची आहे. कॉटन सिल्क असं मटेरियल आहे आणि
मस्त असा प्रिंटेड मध्ये असणार आहे. पटापट बुकिंग करायची.
कॉन्ट्रास्ट साडीला गेले ब्लाउज पीस आणि बुट्टी विविंग मध्ये असणारे खूप सुंदर अप्रतिम अशी साडी असणारे मैत्रिणींनो. पटापट उपस्थिती वाढवा, लाईव्ह अजिबात मिस करू नका. इंग्लिश कलर असणारे,
पाय काढून द्या ना, पाय काढून द्या.
इंग्लिश कलर असणारे सुंदर असा हा इंग्लिश कलर, रिच असा पल्लू आलेला आहे. सुंदर अशी साडी असणारे, पल्लूला गोंडे आहे, सुंदर अप्रतिम आणि सुंदर असं कॉन्ट्रास्ट साडीला गेलेलं आहे ब्लाउज पीस. सुंदर पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. कॉटन सिल्क मध्ये असणारे, साडीला शायनिंग सुद्धा आलेली आहे छान अशी. सुनीता ताई म्हणताय हाय ताई, तुमचा ऍड्रेस कुठे आहे? ताई येवल्याचा ऍड्रेस असणार आहे आपला येवला. पुढचा कलर असणार आहे पॅरेट विथ मजेंठा. सुंदर असा पॅरेट कलर असणार आहे मध्ये. सुंदर अप्रतिम अशी साडी आहे. वाव, शायनिंग सुद्धा साडीला एक नंबर आलेली आहे, मस्त. रिच असा पल्लू, पल्लूला गोंड्या आहेत आणि सुंदर असं साडीला गेलेले कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस. कॉन्ट्रास्ट असं ब्लाउज पीस गेले. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि उपस्थिती वाढवायची पटापट. Thanks म्हणताय सुनीता ताई, thank welcome ताई. बघा मस्त असा हा छान असा कलर असणार आहे. रिच असा पल्लू आहे छान असा, पल्लूला गोंडे आलेले आहे आणि सुंदर असं हे कॉन्ट्रास्ट साडीला गेलेले आहे ब्लाउज पीस. हे बघा मस्त. पटापट स्क्रीनशॉट घ्या व आपल्या व्हॉट्सअपला टाका. साडीला शायनिंग सुद्धा एक नंबर आली. येलो कलर असणारे, येलो विथ ब्ल्यू, कॉटन मध्ये असणारे कॉटन सिल्क. श्रेया ताई म्हणताय हाय ताई, हाय श्रेया ताई. येलो कलर आहे मैत्रिणींनो पुढचा.
मस्त असा हँडलूमचा जो पॅटर्न असतो ना, त्या टाईप बनवलेल्या साड्या असणार या. कॉटन सिल्कमध्ये असणारे आणि खूप अशी रिच साडी असणार, शायनिंग सुद्धा असणार आणि कमी किमतीमध्ये असणार आहे.
खूप सुंदर आहे मैत्रिणींनो, साडीला शायनिंग सुद्धा मस्त आहे आणि कमी किमतीत असणारे फक्त आठशे नव्वद आठशे नव्वद आणि ऑफिस वेअरच्या साड्या मैत्रिणींनो, तुम्ही खूप सुंदर दिसणार आहे तुम्हाला. मस्त अशा असणारे. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. रिच पल्लू आहे, सुंदर अप्रतिम आणि साडी अंगाला चापून चुपून बसेल आणि कॉन्ट्रास्ट असं साडीला गेलेला आहे ब्लाउज पीस. पटापट स्क्रीनशॉट घ्या व आपल्या व्हॉट्सअपला टाका.
प्रत्येक साडीचं तुम्हाला पोस्टर पॅटर्न पाहायला मिळणार आहे. प्रत्येक साडीचं पोस्टर पॅटर्न पाहायला मिळणार आहे. आता आपण हे दाखवली ना बघा, तिचा पोस्टर जी येलो कलरची दाखवली ना, तिचा पोस्टर मध्ये असणार आहे.
White colour,
सेम अशा लुक येणार साडीचा, सेम टू सेम साडी असणार आहे. सुंदर अशी साडी असणार आहे.
white with blue,
पप्पा औ औ याच्याने पैसे बनवा ना, पैसे बनवा ना.
white with blue shining सुद्धा साडीला एक नंबर आलेली आहे. मस्त आहे, खूप सुंदर
काय मस्त साडी बघा, एक नंबर साडी असणार आहे.
आणि सुंदर असं हे साडीला गेलेलं आहे ब्लाउज पीस. पटापट स्क्रीनशॉट घ्या.
श्रेया ताई म्हणताय छान आहे collection, thank you.
Thank you ताई. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे फक्त आठशे नव्वद. शेवटचा एक कलर असणार आहे grey colour, grey with magenta.
पप्पा, हे आपले आहे का?
पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे व आपल्या व्हॉट्सअपला टाकायचं आहे आणि उपस्थिती वाढवायची आहे. कॉटन मटेरियल आहे, सुंदर.
शिल्पा ताई म्हणताय नमस्कार ताई दादा, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ पल्लूला गोंडे असणारे आणि सुंदर अप्रतिम.
Video like done, thank you.
Thank you ताई.
Hello, येतोय का? ये ना बोला.
कॉन्ट्रास्ट असं साडीला गेलेलं आहे ब्लाउज पीस. पटापट स्क्रीनशॉट घ्या व आपल्या व्हॉट्सअपला टाका. तुम्ही तुमचा अत्यंत मौल्यवान वेळ आपला हा लाईव्ह बघण्यासाठी दिला त्याबद्दल मी अश्विनी खेरूड तुमच्या मनापासून आभारी आहे. तुमचा असाच प्रतिसाद कायम असू द्या. आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Tata, bye bye, take care. Shri Swami Samarth, good night.